अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या गोदावरीच्या तीरावर अतिशय उत्साहात या ठिकाणी 3 दिवसीय योग पहाट हा कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी नांदेड शहरातील शेकडो योग साधकांनी योग पहाटचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत महाराष्ट्र प्रभारी माननीय अनिलजी अमृतवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर आजच्या याची?
सर्वप्रथम या योग पहाटसाठी आलेल्या सर्व साधकांचे, पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. हा योग पहाट नांदेडकरांना सांगू इच्छितो की मागच्या 15 वर्षापासून दिवाळी पहाटनंतर जे कोणताही रविवार येतो, आपण त्या रविवारी पकडून 3 ते 5 दिवसाचा योग पहाट साजरी करतो. योग पहाट साजरी करण्यामागचा उद्देश आहे, आमच्या पतंजलीचे जे काही कलागुण आहेत, सुप्त आहेत, त्यांचे विकसित व्हावं, त्यांच्या कलागुणांना विकास व्हावा आणि सर्वांपर्यंत ती कलागुणं पोहोचावीत, या उद्देशाने हा आपण 3 दिवसीय यावर्षीचा योग पहाट साजरी केलेला आहे. वातावरण एकदम उत्कृष्ट आहे, निसर्गाची साथ आहे आणि साधकांनी भरभरून या कार्यक्रमाला उत्साहाने सहकार्य केलेलं आहे. आणि या अनुषंगाने, या व्हिडिओच्या अनुषंगाने आणखी सांगू इच्छितो की परमार्थ देवजी महाराज 9 तारखेला नोव्हेंबर अमरावती ठिकाणी महासंमेलन आणि सकाळचं सत्र आहे. तर नांदेडकरांनी जास्तीत जास्त संख्येने त्या संमेलनाला व सकाळच्या योग सत्राला यावं, आपली नावं आदरणीय शिवपनरकडे द्यावीत आणि आपल्या आपल्या परिसरात ज्या ठिकाणी मंदिर आहे, जागा आहे, त्या ठिकाणी योग शिबिर लावून नित्य योग वर्ग वाढवावा, म्हणजे नांदेडकरांना योगाचा फायदा होईल आणि सर्व घरामध्ये योग पोहोचेल आणि प्रत्येक निरोगी राहील, ही इच्छा आहे, सदिच्छा आहे. आणि योग शिक्षकांचं आपण एक शिबिर घेत आहोत. तर नांदेडकरांनी ज्यांना योग शिक्षक व्हायचं आहे त्यांनी आमच्या समितीला संपर्क करावा आणि योग शिक्षकाचा फॉर्म भरावा. पुनश्च मी सर्वांना या दिवाळी पहाटच्या नंतर योग पहाट झाला, योग पहाटच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही या ठिकाणी प्रतिसाद दिलात त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय गायकवाडजी नेहमी आपल्याला सपोर्ट करतात, सहकार्य करतात आणि त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून ते प्रसार करतात. तुमच्या घरामध्ये जे काही कार्यक्रम होत असतील तर त्यांना अवश्य बोलवा आणि पतंजलीसाठी ते तर निःशुल्क कार्य करतात, पण जेव्हा तुमच्या घरामध्ये काही प्रोग्राम आहे, वाढदिवस आहे, काही छोटा मोठा प्रोग्राम आहे, तर ते व्हिडिओ बनवतात आणि प्रसार करतात. तर त्यांना सहकार्य करा, म्हणजे त्यांना पण आर्थिक बळ मिळेल आणि ते आपल्या समितीला पण वेळ देतील. आणि लाठीकाठी प्रशिक्षण हा सुंदर झालेला आहे. ज्यांना लाठीकाठी प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी पण आपली नावं द्यावीत आणि 15 तारखेला चंदगीराम अँड सन्स त्या ठिकाणी यावं. 15ला या, 16ला या, काही हरकत नाही आणि प्रशिक्षण घ्यावं एक महिन्याचं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार, धन्यवाद.
मला वाटते भारत, महाराष्ट्र, महाराष्ट्रातील नांदेड, नांदेडसह प्रत्येक जागी या ठिकाणी योगा वर्ग चालतो. योगा वर्ग घेण्याचं कारणच एवढं आहे की आपल्याला खूप जे दिनचर्येमध्ये प्रॉपर्टी आवश्यक आहे, पैसा आवश्यक आहे, परंतु त्याच्यापेक्षा कितीतरी आवश्यक आपलं जीवन आहे. आपला जीव आहे तर सर्व काही आहे. तेव्हा सर्वांना योग करता यावा याकरता या ठिकाणी अनिलजी अमृतवार यांच्या आयोजनातून नांदेड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी नेहमीच योग चालतो. त्यानंतर या ठिकाणी योग वर्ग देखील चालतात आणि यामध्ये हजारो योग साधक जुळतात आणि आपलं आयुष्य वाढवतात आपलं.
आदरणीय योग ऋषी स्वामीजी महाराज, आचार्य बालकृष्णजी महाराज यांना प्रथम वंदन करून <clears throat> येत्या 8 आणि 9 तारखेचं आताच अमरावतीचं बी नियोजन आमच्या अमृतवार सरांनी दिलेलं आहे. त्या शिबिराला जास्तीत जास्त संख्येनं नांदेडमधून जावं आणि असे शिबिर अटेंड करायचे आणि आपल्याही जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त योगाचे सत्र वाढवायला पाहिजेत. हे बी याच्यावरही थोडं सगळ्यांनी ध्यान द्यावं, समितीशी संपर्क करावा. ऑनलाईन योग शिक्षक होण्यासाठी बी लोकांनी योग शिक्षक होण्याचा बी त्यांनी प्रयत्न करावा, त्याच्यातही भरपूर सहकार्य करावं. आणि ऑनलाईनचे बी झाले आणि दुसरे बी अजून शोपनर काका आपले त्याच्यासाठी तयार आहेत, हां, ऑफलाईनसाठी बी चालू आहेत आणि असे सत्र चालू राहत, नित्य योग सेवा चालत राहावी. आणि ही योग पहाट सकाळची या गंगातीरी गोदाकाठीच्या ठिकाणी खूप खूप चांगल्या प्रकारे पार पडली. याचं समापन आज या ठिकाणी विसर्जित करण्यात आलं आणि समितीतर्फे सर्वांचे मी आभार मानतो आणि ओम.
या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.